तिरुमला दर्शन नवीन सुविधा, दर्शन आणि निवास व्यवस्था बदल. टीटीडीचे कार्यकारी अधिकारी श्यामलराव यांनी दिलेल्या माहितीनुसार तिरुमला येथे दर्शन आणि इतर सेवांसह अनेक बदल होणार आहेत. चॅट जीपीटी सारखा ध्वनी आधारित टीटीडी चॅटबॉट विकसित करण्याचा प्रयत्न आहे. गेल्या सहा महिन्यात अनेक बदल झाले असून पुढेही सेवेचा दर्जा वाढेल, असेही श्यामलराव म्हणाले. तिरुमला सुसज्ज आदर्श शहर बनविणे हे तिरुमला विजन ट्वेंटी फॉर्टी सेव्हनचे उद्दिष्ट आहे. दर्जेदार तुपापासूनच लाडू बनवून भाविकांना वाटप केले जात आहे. एनडीआरबीने दिलेल्या सत्तर लाख रुपये किमतीच्या उपकरणांद्वारे तुपाची शुद्धता तपासली जाते. आमच्याकडे स्वतःची प्रयोगशाळा आहे. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या सूचनेनुसार तिरुमलेला येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा पुरवल्या जात आहेत. भाविकांना जास्त वेळ थांबावे लागू नये म्हणून दर्शनाची व्यवस्था केली जात आहे. दर्शन व्यवस्थेत कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी पर्यवेक्षकांची नियुक्ती केली जात आहे. आता कमी वेळात तिरुपती दर्शन होईल. पंचेचाळीस अतिथीगृहांना आध्यात्मिक नावे दिली जातील. Tirumala vision twenty forty seven या संदर्भात नवीन प्रस्ताव मागवण्यात आले आहेत. अठरा प्रकल्पांसाठी नऊ सविस्तर अहवाल तयार करण्यात आले आहेत. या योजनेत तिरुमला पायी मार्गांचे आधुनिकीकरण, बहुस्तरीय पार्किंग, स्मार्ट पार्किंग, नवीन जोड रस्ते, भोगदे, रामबगीचा आणि बालाजी बस या स्थानकांचे पुनर्निर्माण यांचा समावेश आहे. भाविकांच्या निवासासाठी अलीपरीजवळ चाळीस एकर जागेवर बेस कॅम्प बांधण्यात येत आहे. तिरुमलेत आध्यात्मिक वास्तुकलेनुसार इमारती बांधल्या जातील, असे श्यामलराव म्हणाले. तिरुमलेतील वाहतूक नियंत्रण, पार्किंग, पायाभूत सुविधा यासह सर्व प्रकारच्या विकासाला प्राधान्य दिले जात आहे. टीटीडीतील एकतीस गैर हिंदू कर्मचाऱ्यांची इतर सरकारी विभागात बदली करण्याचा किंवा त्यांना स्वेच्छानिवृत्ती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. टीटीडीच्या अखत्यारीतील एकसष्ट मंदिरांचा विकास केला जाईल.